नमस्कार, S S Bhagyashri चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण होळी पौर्णिमेचे महत्त्व आणि माहिती पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. या शिशिर ऋतूत अनेक झाडांची पानगळ होते. ती पडलेली पाने व काड्या या होळीमध्ये जाळून टाकल्या जातात, जेणेकरून पर्यावरणाचे रक्षण होईल व परिसर स्वच्छ होईल. या उत्सवाला होलिका दहन, होळी, shimga, हुताशनी महोत्सव अशी वेगवेगळी नावे आहेत. आपल्याकडे याला होळी shimga असे म्हणतात. होळीच्या दिवशी धार्मिक कथा आहे. ती कथा म्हणजे भगवान विष्णू आणि भक्त प्रल्हादाची. तर विष्णूचा भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकश्यपने धाडलेली होलिकेचा भगवान विष्णूने वध केला होता. होलिका ही हिरण्यकश्यपची बहीण होती. तिला अग्नी जाळू शकत नाही असा वर होता. परंतु तिने या शक्तीचा दुरुपयोग केला. भक्त प्रल्हादाला जाळण्यासाठी होलिका त्याला मांडीवर घेऊन अग्निकुंडात प्रवेश केला होता. परंतु प्रल्हाद हा भगवान विष्णूचा भक्त होता. प्रल्हाद हा होलिकेच्या मांडीवर बसून त्याने अग्निकुंडात प्रवेश केला, परंतु भगवान विष्णूच्या नामस्मरणाच्या प्रभावाने प्रल्हाद बचावला गेला. त्यात होलिकेचे दहन झाले अशी ही कथा प्रचलित आहे. या धार्मिक कथेवरून आपणाला असे लक्षात येते की होळी हा वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरी करतात. संध्याकाळी जिथे होळी प्रज्वलित करायची ती जागा स्वच्छ करून रांगोळी काढून मधोमध एरंड लावून गोवऱ्या व लाकडे रचली जातात. महाराष्ट्रात होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि संध्याकाळी सुवासिनी होळीची पूजा करतात. होळी प्रज्वलित झाल्यानंतर होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. होळीला नारळ अर्पण करतात व होळीभोवती सर्वजण प्रदक्षिणा मारतात. आपल्यामधील वाईट दोष गुण नष्ट होऊन आपल्यामध्ये चांगल्या त्रिगुण यावे असे मागणे मागतात.
होळी हा सण गावोगावी साजरी करतात. एक गाव एक होळी अशीही साजरी केली जाते. होळी हा सण शेतकऱ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. शेतातले आलेले नवीन पीक अग्निदेवताला प्रवे अर्पण करतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी येणारा सण म्हणजे धुलिवंदन. या दिवसातील आपापसातील मतभेद विसरून सगळेजण एकत्र येतात आणि रंगाची उधळण करतात. काही ठिकाणी धुलिवंदन हा कर म्हणून देखील साजरा केला जातो. रंगाची उधळण rangpanchami दिवशी सुद्धा केली जाते. तर ही आहे होळीची महत्त्व आणि माहिती. हे तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.